एक सुद्धा टिक्की आता हे बघा अजिबात कुठेही फुटलेली नाही. एक गोष्ट नाहीये तर काहीतरी ऑप्शन शोधावा नेहमी, तर मी तो
इझिली अशी तुटली जाते आणि पूर्ण रस भरलेला आहे त्याच्यामध्ये, हे बघा.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे बारा बारा वाजून गेलेले आहेत आणि खूप उशीर झालाय आणि मी ब्लॉगला सुरुवात केली. आणि त्याचं कारण म्हणजे आज काही तर स्पेशल बनवायचं होतं. आज बनवायची आहे रसमलाई आणि ती रसमलाई आहे ती स्वप्नील गेले आठवडाभर मला सांगतायत की रसमलाई बनव, पण माझ्याकडून ते होत नव्हतं. आणि काल बनवण्यासाठी काल पण ते दूध पण घेऊन आले, तर काल मी कोथिंबीर वड्या बनवल्या, त्याच्यामुळे मला हे बनवण्यात पुन्हा तेवढा वेळ नव्हता. तर मी आता इथे जे आपण म्हणजे छेना बोलतो त्याला, रसमलाई बनवण्यासाठी जे गोल जे गोळे बनवणार आहोत पनीरचे, तर ते त्याच्यासाठी मी जे दूध वापरते तर हे गाईचं दूध आहे आणि शक्यतो त्यानेच बनवावं. आणि ही जी रसमलाई आहे ती मी ही फर्स्ट टाइम नाही बनवत आहे, याच्या आधी पण मी बनवले, तीन चार वेळा बनवून झाली असेल आणि खूप छान बनलेली. तर कोरोनामध्ये पण वेळ होता, त्यावेळेला मी अशा वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत होते, कारण घरी बसून काय करणार ना, कारण काही काम नव्हतं काय नव्हतं, फक्त घरातच बसायचं होतं, निवांत वेळ होता. सो तेव्हा मी कोरोनाच्या काळात मी ही रेसिपी शिकलेली होते, त्याच्या आधी कधी नव्हती बनवली. हे जे दूध मी गरम करते आता ते आपल्याला दूध फाड फाडायचं असतं, तर म्हणजे नासवायचं असतं एक प्रकारे, तर त्याच्यासाठी मी इथे वापरणार आहे लिंबू. तर मी बरेचदा बघितलंय की खूप जण दूध फाडण्यासाठी ह्याचा विनेगरचा वापर करतात, पण मी असं विनेगर कधी वापरलेलं नाहीये. जेव्हा कधी मी रसमलाई बनवले तेव्हा मी लिंबाचाच वापर केलाय आणि असं काही नाही की याने चांगलं होत नाही, आणि याने सुद्धा व्यवस्थित दूध फाटलं जातं आणि चांगली होते रसमलाई. तर इथे मी थोडासा लिंबू आधीच घेतलेला होता पिळून, अजून थोडासा घेते. तर ना हे गाळण्यामध्ये मी असा लिंबू पिळते जेणेकरून ना त्याचे लिंबाचे जे मोठे काही कण वगैरे असतील ना तर ते खाली पाण्यामध्ये, लिंबाच्या पाण्यामध्ये रसामध्ये उतरू नयेत, जाऊ नयेत म्हणून. तर इथे मी साधारण अर्धा लिंबू व्यवस्थित पिळून घेतलेला आहे, म्हणजे अर्धा लिंबाचा रस. आणि आता त्या लिंबाच्या रसामध्ये साधारण एक छोटा चमचा मी पाणी मिक्स करणार आहे. तर साधारण हा एक चमचा मी पाणी मिक्स करते.
तर आता हा रस म्हणजे रस आणि पाणी मिक्स केलेला आपला तयार आहे. तर मी मगाशी मला मी जेवण बनवत होते त्याच वेळेला काही गोष्टी तयार करून ठेवल्या आधीच, म्हणजे बेस बेसिक जी तयारी करायची होती थोडीफार तर ती करून ठेवले. तर इथं मी एक हे पण बनवून ठेवलेलं आहे, वेलची पूड बनवून ठेवले जे रसमलाईमध्ये आपल्याला पुन्हा लागणार आहे. तर माझ्याकडे सेपरेट वेलची पूड नव्हती म्हणून मी वेलची आणि साखरेचं थोडंसं वाटण म्हणजे मिक्स करून घेतले. आणि इथे पिस्ताचा पिस्ता पण बारीक करून घेतला, म्हणजे पूड बनवून घेतली. तर आता पिस्ता पण बनवून झालेला आहे, सोबतच वेलची पूड झाले, पण अजून दोन गोष्टी मी ॲड करते. जनरली मी बघितलेलं नाहीत रसमलाईमध्ये, पण मी स्वतः पिस्त्याशिवायही मी काजूचे थोडेसे काप आणि बदामाचे थोडेसे काप ते सुद्धा घालते आणि खूप छान होते रसमलाई. इथे काजू घेतलेत मी, काजू थोडेसे जास्त घेतले आणि बदाम पण आता संपलेत, thank God एवढे तरी आहेत माझ्याकडे. ठीक आहे, एवढी पूर्ण पिशवी संपली, आता नवीन आणावे लागतील. पण खूप दिवस असं काही केलं नाहीये त्याच्यामुळे लक्षातच नाही राहिलं की हे संपत आलेलं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. तर हे मी ना एकदम त्याचे बारीक तुकडे करून घेते आधी. हे जे ड्रायफ्रूट मी घालते ना तर ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मलाही आवडतात आणि स्वप्नील आहे त्यांना पण अशी त्यांना पण असं रबडीसारखं थोडंसं घट्ट असेल ना तर त्यांना आवडतं, त्याच्यामुळे मी हे ड्रायफ्रूट घालते. तर तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही घालू शकता. दूध गरम झालंय, वरती येते, तर हे थोडं साईडला ठेवून मी आधी दुधाचं हे करते. तर हे आपलं जे मिश्रण आहे लिंबू पाण्याचं, तर हे मिक्स करायचं आणि ते आपल्याला फाडून घ्यायचं दूध. तर हे व्यवस्थित उकळलेलं आहे. आता इथे थोडं थोडं हे पाणी मिक्स करून आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे. आधी थोडंसं मी मिक्स करते आणि गॅस कमीच ठेवलेला आहे पूर्णपणे, आणि मला तर पातेलं खूप कमी पडलेलं आहे, लहान झालेलं आहे. ठीक आहे, बघूया आपण. आणि अजून थोडासा रस घालून पुन्हा बघते. तर हे असं हलवत राहायचं आणि थोड्या वेळातच हे पूर्णपणे व्यवस्थित. शर्विल एक मिनिट थांबा, तर पाणी वेगळं आणि पनीर वेगळं होऊन जाईल. हे बघा लगेच व्हायला लागलं.
आता जेवढं पाणी होतं ना सगळं संपवलेलं आहे मी, पूर्णपणे ओतून झालंय. आणि एवढ्याच पाण्यात हे बघा व्यवस्थित पनीर वेगळं आणि पाणी वेगळं झालेलं आहे. एक पातेलं घेते, त्याच्यावरती आता ही एक चाळण आहे बारीक आणि एक त्याच्यावरती एक रुमाल टाकते. आता हे जो छेना आपण काढलेला आहे ना पनीर, तर याला ना थोडासा हलकासा लिंबाचा वास आलेला असतो, कारण आपण ते लिंबू पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे ना गरम पाणी पूर्णपणे काढून टाकलं ना की या पद्धतीने तीन ते चार वेळेला आपल्याला हे पनीर थंड पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. असं एकदा तुम्ही दोन तीन वेळा धुतलं ना तरी त्याचा ना थोडासा लिंबाचा वास असतो ना तो निघून जातो. आणि आता या पद्धतीनं आपण चार पाच वेळा तरी माझं धुवून झालेलं आहे. तर पूर्ण हे पाणी पिळून काढायचं आणि आता यातलं पूर्ण पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण वीस पंचवीस मिनिटं किंवा मॅक्सिमम अर्धा तासामध्ये हे पूर्ण पाणी निघून जाईल. त्याच्यामध्येच पातेल्यामध्येच हे ठेवते आणि याच्यावरती एक दगड ठेवते, जेणेकरून ना थोडंसं पाणी लवकर निथळेल. तर इथे मला रसमलाईसाठी रस बनवायचा आहे. तर हे आहे एक लिटर दूध. तर ते मी सकाळीच थोडंसं गरम केलेलं होतं, म्हणजे उकळून वगैरे ठेवलेलं होतं सकाळीच गरम करून, पण आता पुन्हा गरम गरम करावं लागेल. तर याच्यामध्ये तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस गोड चालेल तर त्या पद्धतीने साखर घालू शकता. तर मी ते तीन ते चार चमचे घातलेत. तर आता हे साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि सोबतच आता मी इथे टाकतीये आपण तयार केलेली जी आहे वेलची पूड, तर हे मी साखरेमध्ये हे केलेलं आहे, तर त्याबरोबर साखर पण जाणार आहे आता. तर ही साधारण मी एक ते दोन चमचा मिक्स करते. आणि ही आहे पिस्ता पावडर, तर पिस्ता पावडर पण मी मिक्स करून घेते.
आणि सोबतच आता मी इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट कट केलेत एकदम लहान लहान असे. तर हे एवढे ड्रायफ्रूट आहेत. तर हे हे सुद्धा मी आत्ताच मिक्स करते आणि हे व्यवस्थित एकत्र करून याला उकळी आणू द्यायची आपल्याला. आणि आता मी याच्यामध्ये थोडंसं केशर पण घालते, म्हणजे थोडासा कलर छान येईल त्याला रसमलाईला. तर इथे मी थोडंसं केशर पण घालते, केशरने कलर चांगला येईल. आणि इथे food कलर पण आहे थोडासा, तर मी food कलर पण मिक्स करते याच्यामध्ये. लगेच food कलरने कलर आलाय. तर हे ना अधूनमधून ढवळावं लागतं मिश्रण, कारण ना दूध आहे ना ते बरेचदा असं खाली चिकटतं. आता मी इथे food कलर वापरलाय कारण आता अवेलेबल होता माझ्याकडे, पण ज्यावेळेला मी पहिल्यांदा रसमलाई ट्राय करत होते, शिकत होते, आणि त्यावेळेला food कलर पण नव्हता माझ्याकडे आणि केशर सुद्धा नव्हतं. तर तेव्हा मी तेव्हा मी चक्क हळद टाकलेली होती. पण म्हणजे हळदीचा असा काही वास वगैरे असा काही वेगळा नव्हता आला. पण म्हणजे मी सांगते की एक गोष्ट नाही आहे तर काहीतरी ऑप्शन शोधावा नेहमी, तर मी तो ऑप्शन शोधलेला. त्यावेळेला food कलर नव्हता, केशर नव्हतं, तर मी किंचितची हळद टाकलेली फक्त कलर येण्यासाठी, आणि थोडासा फरक पडलेला, थोडासा कलर आलेला होता त्याने, त्यामुळे ते थोडंसं असं वाटत होतं की हा रसमलाईच आहे, नाही तर असं वाटत होतं वेगळी काहीतरी स्वीट डिश आहे. हे मंद आचेवर आता हे जे उकळतंय दूध म्हणजे गरम होतंय ना, तर ते अजून चार ते पाच मिनिट तरी असंच शिजत ठेवायचं, जेणेकरून आतले जे आपण जे बऱ्याच गोष्टी घातलेल्या आहेत, साखर किंवा ड्रायफ्रूट घातले ते व्यवस्थित मिक्स होतील त्याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा फ्लेवर सगळा मिक्स होईल त्याच्यामध्ये. तर तोपर्यंत पुढची गोष्ट करायची आता ती म्हणजे हे तर अरे बापरे, तर हे यातलं पाणी निथळलेलं आहे व्यवस्थित. तर पाणी याचं व्यवस्थित निथळून झालेलं आहे आणि थोडंसं अगदी किंचित मॉइश्चर आहे. तर याच्यामध्ये पूर्णपणे असं ड्राय नाही करायचं, थोडंसं तरी मॉइश्चर हवंय, कारण त्याच्या व्यवस्थित ते आपल्याला मळता येणार नाही. तर इथे मी काढून घेते सगळं व्यवस्थित. आणि हे आपल्याला जसं आपण पीठ मळतो भाकरीचं वगैरे, भाकरी अशी मळतो, त्या पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मळायचं आहे.
जर या पद्धतीने मळून जर ना व्यवस्थित एकजीव जर होत नसेल पनीर तर मग त्यावेळेला तुम्ही कॉर्नफ्लोअर थोडंसं वापरू शकता आणि अगदी एक चमचा छोटासा, आणि त्याने मग व्यवस्थित एकजीव होतं. आणि याचे ना गोळे थोडेसे लहानच करायचे, कारण जेव्हा ते आपण आता पाण्यामध्ये थोडेसे शिजवणार आहोत तर ना त्यावेळेला ते थोडेसे फुगून मोठेच होतात. तर मी एवढ्या बनवते आणि थोडंसं त्याला दाबून असं टिक्की म्हणतो ना आपण त्या पद्धतीने बनवायचं आहे. साधारण वीस एकवीस तर नेहमी होतात. तर मी छोट्या छोट्या केलेल्या पहिल्यांदा तेव्हा चोवीस झालेल्या, आता ह्या थोड्याशा मोठ्या आहेत ना त्याच्यामुळे थोड्या कमी झाल्या, पण ठीक आहे, भरपूर झाले त्या. आता आपल्याला हे बनवलेल्या ज्या टिक्की आहेत, जे रसमलाईचे गोळे आहेत ते पाण्यामध्ये चांगले उकळवून घ्यायचे आहेत साखरेच्या पाण्यामध्ये. तर इथे मी एक पूर्ण वाटी भरून साखर घेतली आहे आणि जेवढी साखर असेल ज्या वाटीने घेता तुम्ही एक वाटी त्याच्या चौपट पाणी घ्यायचं आहे. तर आता इथे एक वाटी साखर घेतल्या तर याच वाटीने मी चार वाट्या पाणी याच्यामध्ये मिक्स करते. आता पाणी उकळल्यानंतर त्या उकळत्या पाण्यात आपल्याला एक एक जी आपण टिक्की बनवलेली आहे तर ती एक एक सोडून घ्यायची. कढईसुद्धा मी थोडी पसरट घेतले, कारण ना हे जशी जशी पाण्यात उकळेल ना तसं फुगून थोडीशी मोठी होते आणि मग भांडं अपुरं पडता कामा नये. आता एक एक मी टिक्की सोडते अशी पाण्यामध्ये आणि एक एकच सोडायची, म्हणजे कसं होईल एक एकमेकाला चिकटणार नाहीत. थोड्याशा पाण्यात आल्यानंतर त्या लगेचच फर्म होतात, त्याच्यामुळे ते एकमेकांना चिकटत नाहीत. इथे बघा आता शिजून किती मोठ्या झाल्या त्या टिक्की, किती मोठ्या, आधी खूप लहान दिसत होत्या. आता साधारण चार ते पाच मिनिट झालेत. तर आता हे सगळे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
तर हे ना पाण्याने थोडेसे शिजले गेले त्यामुळे अजिबात तुटत नाहीत. तर व्यवस्थित एक एक आपल्याला पलटी करून घ्यायचे. आता हे सगळ्या पलटून झाल्या ना अजून एक चार ते पाच मिनिट असंच शिजवून घ्यायचं. तर इथे आपण जे टिक्के आहे ते फिरवून घेतल्यानंतर अजून एक पाच मिनिट शिजवून घेतलेल्या, म्हणजे पाच मिनिट झालेत. तर आता असाच फुल गॅस ठेवून पूर्ण झाकण ठेवून पुन्हा एक आपल्याला चार ते पाच मिनिट अशाच उकळत्या पाण्यात ठेवायचे आहेत. आता इथे ना साधारण चार मिनिट झालेत, चार ते पाच मिनिट आपल्याला ठेवायचे आहे. बघा केवढ्या मोठ्या झालेत आता ह्या. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. तर मी ना याच याच ताटामध्ये काढून ठेवते थंड करण्यासाठी. भाजलं मला, म्हणजे एका हातात कॅमेरा आहे त्याच्यामुळे मोबाईल आहे, एका हाताने असं काढायचं म्हणजे त्यामुळे मला कढई व्यवस्थित पकडता येत नाहीये. एक सुद्धा टिक्की आता हे बघा अजिबात कुठेही फुटलेली नाहीये किंवा अशी तडा गेलाय, निसटली असं काहीच नाही झालेलं. एकदम छान झालेत. तर आता हे व्यवस्थित काढून झालंय. आणि हे जे सगळं पाणी आहे ना साखरेचं, तर ते मी याच्यामध्येच ओतते आणि याच्यातच ते जे काही आपल्या टिक्की आहेत त्या अशा थंड होतील. आता हे आहे ना पूर्ण थंड झालेलं आहे टिक्की, हे बघा असे एकदम मऊ पण झालेत, सॉफ्ट. तर हे अजून आपल्याला रसमध्ये भिजून ठेवाय भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे अजून ते मऊ आणि र रसदार असे होतील. तर अजिबात तुटत नाही आहेत आणि छान झालेत. तर आता हे हलक्या हलक्या हाताने अशा पिळून दाबून थोडंसं पाणी यातलं कमी करायचं आणि त्या आपल्याला या रसामध्ये टाकायचे आहेत. तर रस आहे तो अजूनही हलकासा गरम आहे, त्याच्यामुळे मी थांबले. तर रस पूर्णपणे थंड झाला ना की याच्यामध्ये जे काही आपण बनवलेले आहेत सगळे आम्ही मिक्स करून ठेवणार आहे.
तर आता रस थंड झालाय आणि हे ना टिकियातलं पाणी हलक्या हाताने दाबून काढायचं थोडंसं आणि एक एक आता मी सध्या याच्यामध्येच सोडते आणि नंतर मी एखाद्या दुसऱ्या बाउलमध्ये काढून ते फ्रीजमध्ये ठेवते, कारण हे एवढं मोठं मला फ्रीजमध्ये ठेवता येणार नाहीये. अरे थांब, झोपायचंय, चल. हो खाऊ. थोडीशी शर्विलला झोपवायचं आहे, त्याच्यामुळेच मी असं याच्यामध्येच काढते आता, घाई आहे म्हणून. नाही तर मी एखाद्या बाउलमध्ये काढून ना म्हणजे पातेल्यात वगैरे काढून ठेवलं असतं. हो हो चल, जायचं जायचं, झालं झालं. हे बघ एवढंच, लगेच उरकते हे पटकन.
संध्याकाळी मी शर्वीला असं फिरण्यासाठी घेऊन गेलेले आणि तिथे बघा असं हे एक कुत्रा आहे आमच्या इथे शेजारी, तर त्याला असं सिंह बनवलंय.
ए, तू कुठे निघालास? जवळ नाही जायचं त्याच्या. आ ए जवळ नाही जायचं त्याच्या शर्विल. आता साधारण चार ते पाच तास झालेत. तर इथे मी इथे मी रसमलाई आहे ना काढून अशी एका पातेल्यामध्ये ठेवलेली सेट होण्याकरता.
रसमलाई कशी एकदम सेट झाले बघा, इतकी छान झाले ना, इझिली अशी तुटली जाते आणि पूर्ण रस भरलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा.
कसं झालंय अहो?
टाकायचं नाही माहिती, मी कॉपीराईट टाकते.
आता तर टाकणारच ही रिॲक्शन, कारण छान झालंय ना,
झालं का चांगलं?
म्हणून दोन दोन चमच्यांनी खाताय काय. मला आत्ताच खावीशी वाटते, पण मी अजून थोडा वेळ म्हणलं संध्याकाळी किंवा उद्या, आणि आता घर तयारच आहे म्हणल्यानंतर रोज थोडं थोडं होऊन डिझर्ट म्हणून खाऊ शकतो. आणि शर्विल हे पहिल्यांदाच ट्राय करतोय, कारण शर्विल झाल्यानंतर मी फर्स्ट टाइम बनवते रसमलाई. त्याच्या आधी बनवलेले होते पण आता पहिल्यांदाच बनवते. आणि रसमलाई आहे ते आता तो खूप आवडीने खायला लागलाय, तर त्याला सुद्धा आवडते. तर रसमलाई आवडणारा अजून एक व्यक्ती घरात सामील झालाय. तर तुम्ही सुद्धा ना ही जी रेसिपी आहे ना एकदा ट्राय करून बघा. जर तुम्ही एकदा ट्राय केली तर तुम्हाला लक्षात येईल हे खूप इझी पण आहे, फारसं कष्टाचं काम नाहीये. आणि एकदा घरात जर तुम्ही बनवल्यात बनवल्यात तर कसं घरातले सगळे खाऊ शकतात. आणि विकत आणण्यापेक्षा घरातल्या घरात अतिशय सुंदर म्हणजे खूप चवी चवदार अशी रसमलाई तुम्ही खाऊ शकता. तर नक्की रेसिपी ट्राय करा. जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.
आणि जर महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.